नवीन पनवेल सेक्टर 19 येथील ग्रीन बेल्ट गार्डनमध्ये बसवण्यात आलेल्या ओपन जिमच्या साहित्याचे आणि लहान मुलांसाठी बसवण्यात आलेल्या खेळण्याच्या साहित्याचे उद्घाटन पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते गुरुवारी झाले. यावेळी त्यांनी नवीन पनवेल परिसरात येणाऱ्या काळात चांगल्या पद्धतीचा विकास होईल असे प्रतिपादन केले. तसेच भाजपचे नवीन पनवेल शहर उपाध्यक्ष संदीप पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम मार्गी लागल्याबद्दल त्यांच्या कार्यप्रणालीचे कौतुक केले. पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महापालिका क्षेत्रात अनेक विकासाची कामे मार्गी लागत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे नवीन पनवेल मंडळ उपाध्यक्ष संदीप पाटील यांनी पनवेल महापालिकेकडे नवीन पनवेल सेक्टर 19 येथील ग्रीन बेल्ट गार्डनमध्ये ओपन जिमचे साहित्य आणि लहान मुलांसाठी खेळणी बसवण्याबाबत पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून हे साहित्य महापालिकेच्या माध्यमातून गार्डनमध्ये बसवण्यात आले आहेत. या साहित्यांचे उद्घाटन माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, उपाध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेविका सुशीला घरत, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, हरचंद सिंग सग्गू, मयूर कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.